श्री स्वामी समर्थ. 2024मध्ये पितृपक्ष 18 सप्टेंबरपासनं म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होत असून 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे, म्हणजेच सर्व पितृ अमावस्येपर्यंत असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमेपासून ते पितृपक्ष संपेपर्यंत आपल्याला पितरांसाठी रोज संध्याकाळी घरामध्ये या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला जर का पितृदोष असेल नसेल तरी देखील आपण आपल्या पितरांसाठी हा एक दिवा आपल्या घरामध्ये 15 दिवस दररोज प्रज्वलित करायचा आहे. पितृदोष हा प्रत्येकाला असतो, कोणाला सौम्य असतो, कोणाला प्रखर असतो, कोणाला जास्त असतो. पितृदोष प्रत्येकाला जाणवेलच असं नाही. पितृ म्हणजे काय तर पहा, आपले जे पूर्वज आहेत, जे पूर्वज ह्या जगात नाही, जे वारलेले आहेत त्यांना पितृ म्हणतात आणि त्यांचा आपण पितृपक्षात ह्या 15 दिवसामध्ये त्यांच्या तिथीला पितृश्राद्ध तर्पण विधी करत असतो. यामुळे आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आपला संसार हा सुखी होत असतो. जर का आपल्या घरामध्ये काही अडचणी येत असतील, विघ्न येत असतील, कामात अडथळे येत असतील, लग्न जुळत नसेल, शिक्षणात अडचणी असेल, घरात दररोज भांडणं होत असतील तर हे पितृदोषाची लक्षणे असू शकतात. जर का तुम्हाला पितृदोष असेल तर तुमच्या घरामध्ये या गोष्टी तुम्हाला जाणून येऊ शकतात. म्हणूनच आपल्याला पितृदोष कमी करण्यासाठी ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला होईल तेवढी आपल्या पितरांची सेवा करायची आहे. त्यांचं त्यांच्या तिथीला श्राद्ध घालायचं आहेच. त्याचबरोबर आपल्याला रोज संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत, 7:30 वाजेपर्यंत आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपले पितर हे तृप्त होऊन आपल्या घरावर, आपल्या घरातील व्यक्तींना भरभरून आशीर्वाद देतात. आणि जर का तुम्हाला पितृदोष असतील तर तो पितृदोष देखील ह्या उपायामुळे कमी होऊ शकतो. पहा, जर का आपले देव कोपले तर आपल्याला आपले गुरु वाचवत असतात, परंतु जर का आपले पितृ आपल्यावर कोपले तर आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही. आपल्याला त्यांचा दोष लागतो, आपल्याला पितृदोष हा लागत असतो. पितृदोष ज्यांना प्रखर असेल त्यांच्या घरामध्ये खूप अडचणी येतात. जर का तुमच्या घरामध्ये खूप अडचणी येत असेल, खूप त्रास होत असेल तर तुम्हाला पितृदोष असू शकतो. आपण ह्या पितृपक्षामध्ये त्यांची जर का सेवा केली तर ते तृप्त होतात. असं म्हणतात, पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पृथ्वीवर आलेले असतात आणि आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत हे ते बघत असतात. आणि जर का आपण त्यांची सेवा केली, या 15 दिवसामध्ये त्यांना खुश केलं तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतातच आणि ते खुश आणि तृप्त होऊन पुन्हा पितृपंधरवाडा संपल्यावर त्यांच्या पितृलोकामध्ये जात असतात.
तर आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला, तुमच्या घरात जी पण दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकतात. तुम्हाला मीठ न घालता कणकेचा दिवा बनवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या घरात असलेली पंती घेऊ शकतात किंवा जो दिवा तुमच्याकडे असेल तो दिवा तुम्ही घेऊ शकतात. शक्यतो तुम्ही कणकेचा दिवा बनवला तर त्याचे रिझल्ट हे चांगले बघायला भेटतात. तुम्हाला ह्या दिव्यामध्ये जोड वात घ्यायची आहे, मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण पितरांसाठी सेवा करत असतो, दिवा लावत असतो, त्यावेळेस आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल घातलं तरी चालेल. जर का तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तरी चालणार आहे. तुम्हाला हा दिवा तुमच्या घरात तुम्ही हॉलमध्ये, किचनमध्ये, तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्हाला जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही प्रज्वलित करू शकतात. दिवा लावताना तुम्हाला त्याखाली त्याला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही एक डिश घ्या, वाटी घ्या किंवा एक नागलीचं पान घ्या किंवा तुम्ही आंब्याचं पान घेतलं तरी चालेल किंवा एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि त्यावर हा दिवा ठेवा. हा दिवा दक्षिण दिशेच्या भिंतीला ठेवायचा आहेच, त्याचबरोबर आपल्याला ह्या दिव्याचं तोंड देखील, ज्योत देखील ही दक्षिण दिशेलाच करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही शक्य असेल किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 15 दिवस दररोज पितृस्तुती, पितृस्तोत्राचं पठण करू शकतात किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 11 वेळा जरी म्हटला तरी चालणार आहे. ह्या सेवेमुळे आपले पितर हे तृप्त होतात. आपण आपल्या घरामध्ये देव, धर्म, पूजा पाठ, उपासना ह्या गोष्टी करत असतोच, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांची देखील सेवा करणं हे गरजेचं असतं. नुसतं देव देव करून आपल्याला चालत नाही, तर त्याबरोबर आपल्याला पितरांची देखील सेवा करायची असते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या पितरांसाठी तुमच्या घरामध्ये जिथं किचन असेल त्या ठिकाणी तुम्ही जिथे पिण्याचं पाणी भरता त्या ठिकाणी देखील तुम्ही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी ईशान्य दिशा आहे, ईशान्य कोपरा आहे, त्या ठिकाणी देखील तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपल्या घरातील उत्तर आणि पूर्व जी दिशा आहे त्यामधला कोपरा म्हणजे ईशान्य दिशा. बहुतेकांचं देवघर हे ईशान्य कोपऱ्यामध्ये असते. त्या ठिकाणी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितर प्रसन्न होतातच, त्याचबरोबर देवदेवता देखील आपल्यावर प्रसन्न होतात.
यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. पहा, पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास 15 दिवस दररोज तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि एक दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही 11 प्रदक्षिणा घालू शकतात, ओम पितृदेवताय नमः म्हणू शकतात आणि या पद्धतीने तुम्ही पिंपळाच्या झाडाला दिवा लावू शकतात. त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही तुमच्या पितरांसाठी एक दिवा हा लावू शकतात. दक्षिण दिशेला तुम्ही तोंड करून दिव्याची वात तुम्हाला दक्षिण दिशेला करायची आहे आणि तुमच्या दरवाजाच्या दक्षिण दिशेलाच तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला तुमच्या पितरांसाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर का 4 ठिकाणी दिवा प्रज्वलित करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये एक दिवा नक्की प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपले प्रखर पितृदोष देखील दूर होत असतात. पहा, आपल्या पितरांची जर का आपण सेवा ही नियमित केली तर आपल्याला पितृदोष हा लागत नसतो. जर का आपल्याकडनं सेवा त्यांची होत नसेल तर आपल्याला पितृदोष हे लागत असतात. आपल्याला पितृदोष लागू नये किंवा असलेला पितृदोष कमी होण्यासाठी तुम्हाला दक्षिण दिशेला हा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्ही पितृस्तोत्राचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही पितृस्तोत्राचं पठण करू शकतात आणि तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या पितरांची क्षमा प्रार्थना मागायची आहे. जर का तुमच्याकडनं कळत नकळत त्यांची सेवा करायची राहिली असेल तर त्याबद्दल तुम्हाला त्यांच्याकडे माफी मागायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे आणि त्यांची सेवा तुम्ही इथून पुढे दररोज कराल अशी तुम्हाला त्यांना तुम्हाला असं सांगायचं आहे आणि तुमच्या घरावर त्यांची कृपा आशीर्वाद अखंड राहू द्या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर पहा, या पितृ पंधरवाड्यात तुम्हाला दररोज तुमच्या घरामध्ये एक दिवा तरी तुमच्या पितरांसाठी हा लावायचा आहे. यामुळे आपल्याला पितृदोष लागत नाही. पितृदोष असेल तर ते कमी होण्यास मदत होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.